आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रायगडच्या पायथ्याशी असलेल्या ऐतिहासिक महाड नगरीत महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. परंपरेनुसार महाड बाजारपेठेतील आखाडे काढण्याचा अनोखा सोहळा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच पारंपरिक सासनकाठ्यांचे नृत्य आणि खालुबाजांच्या तालावर वाजणारी लेझीम यामुळे संपूर्ण शहर दुमदुमून गेले. पहाटेपासूनच महाडमधील वीरेश्वर महाराजांच्या मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भक्तांनी भगवान शंकराला अभिषेक, दुधाभिषेक व विविध नैवेद्य अर्पण केले. बाजारपेठेतील प्रसिद्ध आखाडे काढण्याची प्रथा यंदाही मोठ्या थाटामाटात पार पडली. या अनोख्या परंपरेत लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले. संध्याकाळी निघालेल्या सासनकाठ्यांच्या मिरवणुकीने संपूर्ण महाड शहर भक्तिमय झाले. खालुबाजांच्या तालावर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांनी लेझीम नृत्य सादर केले. या सोहळ्याने महाडचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा पुन्हा एकदा उंचावला आहे.
पहिलं म्हणजे श्री वीरेश्वर महाराजांची बहीण ही दाखमाता, हिला आम्ही अं, महाशिवरात्रीला आणायला जातो. नंतर महाशिवरात्रीला आणायला गेल्यावरती सर्व प्रत्येक आळीतले आखाडे, काही कुणाच्या सासनकाठ्या असतात, सासनकाठ्या घेऊन तिला नाचत वाजवत गाजत, नंतर आम्ही सर्व नगारे वाजवत, काही कुणाचे आखाडे असतात, दाखमाता मातेला घेऊन येतो. आजपासून महाशिवरात्री पाच दिवस आज वीरेश्वर महाराजांचा छबिना या महाड शहरामध्ये भरतो. आज महाशिवरात्रीला पहिली तिची आगमन होणार वीरेश्वर मंदिर मध्ये दाखवत येतं. नंतर उद्या रांगोळी काढणार, नंतर तांदळाची रांगोळी असते वीरेश्वर महाराजांची, नंतर छबिना असतो. छबिनामध्ये हा ऐतिहासिक आहे. छत्रपती शिवाजी महाराज कीर्तन ऐकायला वीरेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये येत असतात.
माघ एकादशी या दिवशी साला दरवर्षीप्रमाणे प्रतिवर्षीप्रमाणे श्री वीरेश्वर भगवान महाड यांचा छबिना उत्सव सुरू होतो आणि फाल्गुन शुद्ध तृतीया या तिथीला महाडचा छबिना उत्सव होतो आणि तृतीयाला या उत्सवाची सांगता होते. या परंपरेनुसार गेले कित्येक पिढ्यांनी या महाडचा ग्रामदैवत वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव संपूर्ण पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि चौऱ्याऐंशी गावाची मालकीण असणारी माता झोलाई या देवता आणि सर्व देवी देवतांच्या पालख्या महाडच्या या छबिन्यात येत असतात. आज महाशिवरात्रीचा पवित्र दिवस आणि या पवित्र दिवशी संपूर्ण महाडवासीय या आनंदोत्सवात सहभागी होत असतात आणि संपूर्ण प्रत्येक आळीच्या काठ्या आणि त्यांच्या आखाडे या कार्यक्रमात सहभागी होत असतात आणि असा हा उत्साह याचा द्विगुणित होत असतो. महादेव!
मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.